आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा ब्रेकिंग न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मी Gurubal Mali मनापासून स्वागत करत आहे. आपण कोल्हापूर, सांगली, सातारा या परिसरातील अनेक ब्रेकिंग न्यूज बघितले, त्याला आपल्याकडून अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला. आज आपण महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीसंदर्भात ब्रेकिंग न्यूज पाहणार आहोत, कारण आज दुपारी केंद्रीय निवडणूक आयोगाची पत्रकार बैठक आहे. यामुळे या पत्रकार बैठकीत कोणती महत्त्वाची घोषणा होणार याकडं संपूर्ण देशाचं आणि विशेषतः महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे. कारण दुपारी किमान दोन राज्याच्या निवडणुकीसंदर्भातली घोषणा केंद्रीय निवडणूक आयोग करण्याची शक्यता आहे. यामध्ये महाराष्ट्राचा समावेश असणार का हे अतिशय आता उत्सुकतेचं आहे. कारण महाराष्ट्रात गेल्या अनेक दिवसापासून ज्या पद्धतीने धावपळ सुरू झालेली आहे, हालचाली सुरू झालेल्या आहेत, ते पाहता महाराष्ट्राला विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेले आहेत. कोणत्याही क्षणी महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता आहे. त्यामुळंच महायुती, महाविकास आघाडी याशिवाय तिसरी आघाडीचे जे अनेक पक्ष आहेत त्यांची धावपळ सुरू झाली आहे. यामुळे आज तातडीनं केंद्रीय निवडणूक आयोगानं पत्रकार बैठक बोलावल्यामुळं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या पत्रकार बैठकीकडे लागलेलं आहे. आज निवडणूक जाहीर होणार का हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. मुळात महाराष्ट्रातली विधानसभा निवडणुकीची जी काय आत्ताची विधानसभेची जी मुदत आहे ती नोव्हेंबरमध्ये पर्यंत आहे. त्यामुळं आज घोषणा होणार की ऑक्टोबरमध्ये घोषणा होणार याबाबतची उत्सुकता नक्की आहे. आज जर घोषणा होणार असती तर खरं तर ह्या दोन तीन दिवसात मोठी धावपळ झाली असती, अनेक जी आर निघाले असते. काल सुट्टी असताना सुद्धा जी आर निघाले असते, परवा भरपूर जी आर निघाले असते. म्हणजे राज्य शासन एकदम फास्ट झालं असतं, सुपरफास्ट निर्णय घेतले असते. अनेक लोकप्रिय घोषणा या दोन दिवसात निश्चितपणे झाल्या असत्या. काल पंधरा ऑगस्ट च्या निमित्तानं काही लोकप्रिय घोषणा झाल्या असत्या, पण त्या झाल्या नाहीत. याचा अर्थ असा आहे की आज महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता कमी आहे. आज जम्मू काश्मीर आणि हरियाणा या दोन राज्याची निवडणूक जाहीर होण्याची चिन्ह आहेत. महाराष्ट्राची निवडणूक मात्र पुढील महिन्यात किंवा ऑक्टोबर महिन्यात जाहीर होईल. साधारणतः नोव्हेंबरमध्ये ही निवडणूक होण्याची चिन्ह आता स्पष्ट होत आहेत, कारण राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी गेल्या आठवड्यात तसं सुतोवाच केलेलं आहे की राज्य सरकार एक महिना पुढं ही निवडणूक ढकलण्याच्या नादात आहे, तशा हालचाली सुरू आहेत.
या पार्श्वभूमीवर आज दुपारी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीची घोषणा होण्याची चिन्ह फार कमी आहेत. आज महाराष्ट्राऐवजी दुसऱ्या दोन राज्याची निवडणूक घोषित होईल आणि महाराष्ट्राची निवडणूक मात्र ऑक्टोबरऐवजी नोव्हेंबरमध्ये होतील आणि त्याची घोषणा साधारणतः सप्टेंबर अखेरीस किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात वगैरे होईल असे एकूण चित्र आहे. त्यामुळं आज महाराष्ट्राच्या दृष्टीनं सर्वात महत्त्वाची बातमी आहे ती महाराष्ट्राची निवडणूक आज घोषित होण्याची चिन्हे फार कमी आहेत. आज इतर दोन राज्याच्या निवडणुका होतील, मात्र महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक ही साधारणतः ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये होईल. ऑक्टोबरमध्ये होणार की नोव्हेंबरमध्ये होणार याचा निर्णय येत्या पंधरा वीस दिवसात निश्चितपणे होईल. त्या दृष्टीनं राज्य सरकारच्या वतीनं जोरदार हालचाली सुरू आहेत. सध्या मतदार नोंदणीचा जो काय कार्यक्रम आहे तो एकदम युद्ध पातळीवर सुरू आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आज आहे ते केंद्रीय निवडणूक आयोगाच्या घोषणेकडं. मात्र आज महाराष्ट्राची निवडणूक जाहीर होण्याची चिन्ह फारच कमी आहेत असं एकूण दिसतं. धन्यवाद. आपल्याला जर असेच ब्रेकिंग न्यूज हवे असतील तर निश्चितपणे Mahadhurala YouTube channel subscribe करा आणि नवीन नवीन ताजे अपडेट जाणून घ्या. धन्यवाद.